मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. थोडं बाया बाया माऊली बाया ओपन करा बाया. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, ओ राम आएंगे आएंगे राम आएंगे. दिया जला के मैं अंगना सजाऊंगी, ओ दिया जला के अंगना मैं सजाऊंगी. हाँ. मेरे जन्म के पाप सब कट जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्म के पाप सब कट जाएंगे, राम आएंगे. घर में भी एक ही नाम, हर घर में भी एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में भी एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा ये जय श्री राम बोलेगा. जय श्री राम. मेरे भारत का, मेरे भारत का, जय सियाराम. हम हिंदू है बब्बर शेर, हम हिंदू है बब्बर शेर. जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम के धुन में डोलेंगे. दोन राजा इथे गाजले, दोन राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोन राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. हो रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलिताने दलितांचा राजा माडी घोषित केला. हो दलिताने दलितांचा राजा माडी घोषित केला. निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर.
त्या राजधानीवरती भगव निशान आहे, भगव निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती भगव निशान आहे, भगव निशान आहे. नत मोत्याची नाकामधी ग, नत मोत्याची नाकामधी ग अंबा, नत मोत्याची नाकामधी ग अंबा, सवारी भवानी चौकामधी ग. गजर घेतोय तर माईक जवळ जवळ बसा बाबू, पुढे घेतो, पुढे घ्या माईक, पुढे घ्या. गजर आहे सध्या I P L चालू नाही का, त्या आधारित आणि बुवानी मगाशी जे सांगितलं त्या आधारावरती हा तंतोतंत थोडा बसणारा जुळणारा गजर आहे बुवा, ऐका. देवानी खेळ मांडीला, देवानी खेळ मांडीला, देवानी खेळ मांडीला, देवानी खेळ मांडीला, हो देवानी खेळ मांडीला, देवानी खेळ मांडीला, हे देवानी खेळ मांडीला, देवानी खेळ मांडीला. चेंडूफळीच्या खेळासारखे सांगतो तुम्हाला, चेंडूफळीच्या खेळासारखे सांगतो तुम्हाला.
महादेवानी डा महादेवानी खेळ मांडला सर्व देव या खेळायला. हो महादेवानी खेळ मांडला सर्व देव या खेळायला. देव आपली वाण घेऊन तयार झाले खेळायला. देव आपली वाण घेऊन आले सामने जिंकायला. पृथ्वी प्रदक्षिणा घालीन जो पहिला, पृथ्वी प्रदक्षिणा घालीन जो पहिला, अहो पृथ्वी प्रदक्षिणा घालीन जो पहिला, आग्र पूजेचा मान द्याला. हो बघा महादेवानी खेळ मांडला सर्व देव या खेळायला. देव आपली वाण घेऊन आले सामने जिंकायला. पृथ्वी प्रदक्षिणा घालीन जो पहिला, पृथ्वी प्रदक्षिणा घालीन जो पहिला, आग्र पूजेचा मान द्याला. सिंगल विकेट खेळ क्रिकेट सुरू झाली क्रिकेट मॅच. हो सिंगल विकेट खेळ क्रिकेट सुरू झाली क्रिकेट मॅच. बघा आता सध्या I P L चालू आहे. I P L सगळ्या क्रिकेटरांना लोकांनी खरेदी केलंय नाही का, विकत घेतलंय. त्याच्यानं काय झालंय बुवा, त्याच्यावर प्रॉपर आपल्या जो देशाचा खेळ आहे ना वर्ल्ड कप, त्याच्यावर तिथे बुवा परिणाम झालाय. आता काल आमच्या बाजूला एखादं म्हणजे गेल्या महिन्यात बुवा लग्न झालं, एखादं लग्न झालं आणि म्हणजे गेल्या महिन्यातच लग्न झालं आणि त्यांची दोन दिवसावर बुवा भांडणं झाली. भांडणं झाली तो डायरेक्ट सासरवाडी गेलो बायको घेऊन. सासरवाडी गेलो नाही सासऱ्याक म्हणता, ओ म्हणता तुमच्या पोरीक म्हणता अकले तो म्हणता मागच नाही म्हणता, भेजच नाही ते का म्हणता, डोकात नाही. तर तुम्ही म्हणता जाऊया हात मागू केला तेव्हा काय बोलावतात, मागणं घालू केला तेव्हा तिथं हात मागला तुम्ही, तिथं म्हणता भेजा तुम्ही मागितलेलोच नाही, तो म्हणता विशेष गया. सिंगल विकेट खेळ क्रिकेट सुरू झाली क्रिकेट मॅच.
देवाजींचा जमला संच, शिव पार्वती दोघे पंच. देवाजींचा जमला संच, शिव पार्वती दोघे संच. हो, मगाशी बुवा बोलता बोलता बोलले की सुदामाला सुदाम नगरी भगवंत कृष्णाने दान केली नाही का? कारण कृष्णा भेटीला गेलेले सुदाम आणि भगवंताने काय दिले नाही म्हणून नाराज झाले. कोण? सुदामदेव. सुदामदेव नाराज झाले, गावाच्या सीमेवरती आले. तेव्हा नगरीत घुसल्याबरोबर म्हणतात, ह्या मी कोणाच्या नगरीत आलो नाही का? पण तेव्हा गावातले लोक सांगायला लागले, सुदामा ही म्हणतात तुझीच नगरी आहे. आणि खरं आहे ते सुदामाच्या नगरीमध्ये सोन्याचं स्मशान होतं व रावणाच्या नगरीमध्ये साधं मातीचंच होतं ग्रामपंचायतीच्या जागेवरती. पण बुवा एवढा रावण सोन्याच्या लंकेमध्ये होता, पण मरताना बुवा त्याच्या तोंडात सोनं टाकायला मिळालं नाही. हे रावणाच्या प्रारब्धाचा विषय आहे बुवा. कारण का, ज्यावेळी रामयुद्ध झालं त्यावेळी भगवंत रामाने विभीषणाला त्याच्या भावाला लंका दान केली होती, दान केली होती. आणि ज्यावेळी रावण मृत्युमुखी पडला त्यावेळी तोंडात सोनं टाकायचं होतं, तो कुत्रे बोलले, हे जावा लंकेत आणि म्हणता नकावडा सोना घेऊन यावा, नकावडा तोंडात टाकू. मारुतरायाला माहिती होतं, मारुतराया पहिलेच लंकेच्या गेटवर जाऊन उभे राहिले होते. मारुतरायाने बघितले सोना नेऊ गेले, त्याला सगळं स्पष्ट सांगितलं, लंकेत पाऊल टाकायचं नाही कोणी, जर लंकेत पाऊल टाकलात रावणाच्या पुढची तुमची गत होईल. रावण बिन सोन्याचा मेला बुवा, म्हणून अहंकार नसावा, अभिमान अभिमान नसावा. पोथी पुराणे खूप आहेत तुमचेरी, वाचा तुम्ही, पण त्याचा अहंकार करू नका, अभिमान करू नका. काय समजली हो? लेकिन शाप करून माहित नाही. हा तुमका काय वाटला, हेंका काय वाटलं की हो केसाळलेलो, ह्याका काय माहिती नाही की काय? आम्ही पण वाचलेले बुवा, हे आता ट्वेंटी ट्वेंटी आलं हो, पहिले पारंपरिकच बाऱ्या केलेले आहेत म्हणून म्हणतो. हा सिंगल विकेट खेळ क्रिकेट, सुरू झाली क्रिकेट मॅच. बघा आता क्रिकेट मॅच आहे, हे I P L चालू झाल्यापासून ना माका पण लय खेळू जाऊ आता. गेल्या रविवारी आम्ही गेलो खेळू मैदानात, आणि तो आता कोण नवीन बॉलर येलो तो लांब धावत जाताना येऊन धाव मारून बॉलिंग टाकता तो कोण तो तो कोण तो तो तसंच त्या दिवशी लांब म्हणता, मी म्हणता लांब जाणार नाही, म्हणता रनअप घेणार. रविवारी बॉल घेऊन गेलेलो रनअप टाकू, रनअप घेऊ, अजून घरी गेलेलो नाही तो. त्यामुळे आपण क्रिकेट सोडला. देवाजींचा जमला संच, शिव पार्वती दोघे पंच.
भाचन समालोचन सांगाया, हे भाचन समालोचन सांगाया, हे भाचन समालोचन सांगाया, बोलवले नारदाला. हा पुढे आहे का आता मैदानात चला. हा त्रिशूळाचे रोवून स्टंप वर दुर्वांचे बेल्स, त्रिशूळाचे रोवून स्टंप वर दुर्वांचे बेल्स. हा बॅट जणू घेऊन परश चंडू समान लाडवास, बॅट जणू घेऊन फरस चंडू समान लाडवास. हे कर्णधार बाप्पा गणेश, कर्णधार बाप्पा गणेश, आला बॅटिंगला सलामीला. पायी पॅड वाळ्याचा साज मुद्रिका जणू हँड ग्लोज, पायी पॅड वाळ्याचा साज मुद्रिका जणू हँड ग्लोज. डोई मुकुट जणू हेल्मेट हातात धरली परशुची बॅट. हे गाण्याने पहिला टोला मारिला, गाण्याने पहिला टोला मारिला, हे गाण्याने पहिला टोला मारिला, कार्तिक दादा हा धरला. बघा बुवा, काळानुसार लोक बदलत चालले आहेत. पहिला काळ होता, लोक आता सांगतात की मोबाईलमुळे, लोक म्हणतात मोबाईलचा जमाना आलाय, मोबाईलचा युग आलाय, मोबाईलमुळे लांबची लोक जवळ आली. खरं आहे बंधूंनो, मोबाईलमुळे लांबची लोक जवळ आली, पण मोबाईलमुळे घरातली लोक लांब गेली आहेत. कारण घरातली लोक लांब गेली आहेत. बाप कामावरनं आला तो मोबाईलवरती, आई कामावरनं आली ती मोबाईलवरती, मुलांकडे लक्ष नाही वेळ द्यायला. ट्रेनमध्ये चढला जो तो खाली मान घालून असता, ह्याच्या ह्याच्या पुढची येणारी पिढी बहुतेक खाली मान घालूनच जन्मा घेणार.
कारण मान कोण वरच करीत नाही हो. हो पहिला काळच तसा होता, पहिला काळ जिव्हाळ्याचा होता, आता जिव्हाळा मेलाय हो, जिव्हाळा मेलाय. आता नाती गोती विसरली लोक, व्हॉट्सअपवरती एस एम एस देतात. आता त्या दिवशी आमच्या बाजूला एक जण एका नवीन लग्न केलं आणि त्याच्या बायको म्हणता, ओ व्हॉट्सअप काय म्हणतात तर माका चालू करून द्यावा, व्हॉट्सअप काय म्हणतात का? त्या बिचाऱ्यानं चालू करून दिला. व्हॉट्सअप चालू करून दिल्यावर नवरो गेलो कामावरती, कामावर गेल्या गेल्या की एस एम एस केला, कामावर पोचलात काय? तर त्यांना तिकडनं रिप्लाय दिला, होय म्हणता पोचलोय. पुन्हा म्हणतात तिनं दुपारी दीड दोन वाजताना फोन केला, जेवलात काय? म्हणता हो जेवलोय. पुन्हा तीन वाजताना हिनं एस एम एस केला, म्हणता चाय पियालात काय? म्हणता पियालोय. आणि तो साडेपाच सहा वाजता निघालो, निघालात काय? म्हणता होय म्हणता मी निघालोय. आता म्हणता खैसर इलात? आता म्हणता मुंबरेच्या म्हणता भोगज्यात इलय. पुढे पुन्हा पाच मिनिटात तिने एस एम एस केला, आता खैसर इलात? म्हणता उतारलंय. उतारलात ना तर म्हणता येताना पाठ म्हणता आपल्या रोडवरती जा म्हणता चकीचा चकीचा म्हणता या ना चकी पिठाची चकी, थैसून येताना म्हणता दळात घेऊन यावा. गेलो ना तो कर्मात. कामं व्हॉट्सअपमुळे कामं वाढत चाललेले आहेत. म्हणून बंधूनो मोबाईल वापरा, वापरू नका या मताचा मी नाही, पण जिव्हाळा मेलेला, आपली आपुलकी गेली आहे हो. कारण पहिला बघा, पहिला काळ होता लोक घरी जात येत जात होती, आता काय ना, आता लोकांकडे पैसा अफाट आला हो. पैसा लोकांकडे अफाट आल्या कारणाने लोक नातेगोते विसरत चालले. म्हणून म्हणतोय हा. पायी पॅड वाळ्याचा साध, मुजरे का जणू हँड ग्लोज, डोई मुकुट जणू हेल्मेट, हातात धरली भरसूची बॅट. हो गाणाने बैला टोला मारिला, गाणाने बैला टोला मारिला, गाणाने बैला टोला मारिला, कार्तिक दादा हा धरला. हा गणाने झेंडू शॉर्टकट गेला, आई बाप भोवती फिरू लागला. गणाने झेंडू शॉर्टकट गेला, आई बाप भोवती धावू लागला. हा बाप्पा धावता पाय घसरला, चांदोबा बाप्पाला हसला. बाप्पा धावता पाय घसरला, चांदोबा बाप्पाला हसला. गणरायाने शिक्षण मारुनी, गणरायाने शिक्षण मारुनी, हो गणरायाने शिक्षर मारून चंद्राला जखमी केला. हो बघा, गणरायाने असा शिक्षर मारला, चंद्राला काळाच करून टाकला. आणि जो चंद्रावरती काळा भाग आहे त्या भागावरती यंदा भारत देशाने बुवा यान सोडलं. कारण ज्यावेळी गणेश चतुर्थी दिवशी गणरायाचं आगमन झालं, गणरायांचं आगमन झालं त्या दिवशी हुंदरावरून येत असताना गणरायांचा हुंदराचा पाय घसरला आणि गणराया सरकले. तेव्हा चंद्र हसला. चंद्र हसला बरोबर गणरायांना राग आला आणि गणरायाने शाप दिला, रे चंद्रा, माझं आगमन होत असताना तू मला हसलाय, तुझं तोंड काळं होईल, तुझं तोंड कोण बघणार नाही. त्यावेळी चंद्राचं तोंड काळं झालं. सर्व देवांना विचार पडला, पृथ्वी तलावरती अंधार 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 झाला. सर्व देवांनी गणरायाची आराधना केली आणि गणरायाकडे चंद्रासाठी उपशाप मागितला. तेव्हा गणरायाने चंद्राला असा उपशाप दिला की म्हणतो, चंद्रा, ज्यावेळी गणेश चतुर्थी दिवशी माझं आगमन होईल त्या दिवशी म्हणतो तुझं कोण तोंड बघणार नाही. ज्या दिवशी गणेश चतुर्थी दिवशी माझं आगमन होईल त्या दिवशी कोण तुझं तोंड बघणार नाही, पण संकष्टी चतुर्थीला तुझं तोंड बघल्याशिवाय मात्र कोण जेवणार नाही. हा त्याला उपशाप दिला. आणि शक्तीने जो धरला हा एकवीस मारून चौकार नाबाद राहिला ओंकार. एकवीस मारून चौकार नाबाद राहिला ओंकार. नारळ जास्वंदीचे फुलं वाहे कमल सुतो दुर्वांकुर. नारळ जास्वंदीचे फुलं वाहे कमल सुत दुर्वांकुर. गणेश झाला सामना वीर, हो गणेश झाला सामना वीर. बघा या ठिकाणी टायमिंगचं बंधन आहे, सध्या टायमिंगचं बंधन आहे, आचारसंहिता आहे, तर शॉर्टकटमध्ये थोडक्यात गजर घेतो, कारण बुवांनाही गजर घ्यायची या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे गजर सादर करण्यासाठी, म्हणून म्हणतोय. नारळ जास्वंदीचे फुलं वाहे कमल सुत दुर्वांकुर. गणेश झाला सामना वीर, हो गणेश झाला सामना वीर. गणेश झाला सामना वीर, आदी बंधू गणपतीला.
जानकी बैठे मेरे सीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे, देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे।